Bye bye.
एवढी मजा केली आम्ही तिथे, झोपली पाहू वॉटरफॉल.
Hi guys, Pragati Mestry YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Hi guys, Pragati Mestri YouTube channel वरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर आज आम्ही चाललो ट्रेकिंगला त्रिंगलवाडी फोर्टला आणि ते इगतपुरीला आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही किती मजा करतो, आम्ही कसे जातोय. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लाईक पण करा.
आपण भेटू पुढे. तर आता आम्ही जस्ट तिकीट काढली आहे, बघू शकता. आणि आता आम्ही आहोत खार स्टेशनला. सांगू दीदी, काय बोलते?
मस्त मजा चालू आहे आमची.
तर आता आम्ही आहे खार स्टेशनला आणि आता आम्ही इथून खार स्टेशनवरून जाणार आहे दादरला, दादरवरून मुलुंडला, कारण मुलुंडवरून आमची बस असते आणि तिकडे खूप खूप मोठा ग्रुप आहे आमचा. आमचा फ्रेंड भेटला इथे. Bye bye.
खायला का तुला लेग पीस वाटतो काय तिचा?
हाय गाईस, तर आता मी मुलुंडला पोहोचले आहे आणि आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. तर आता खूप इथे धमाल होते, तर तुम्ही बघू शकता किती जण आहेत.
कपल लोकांना हलवू नका. कपल लोक
मी ऋषिकेश कडून
थोडासा खारट.
पेणवरून आलोय आणि आज आपण त्रिंगलगडसाठी चाललो ना, त्रिंगलवाडी त्रिंगलवाडीला चाललोय ट्रेकिंगसाठी. तर बहुतेक चेहरे आज नवीन दिसत आहेत आणि यावर्षी ट्रिप खूप मोठी आहे, कारण आजपर्यंत सिक्स्टी सिक्स म्हणजे सहासष्ट जण कधी आली नव्हती ट्रिपला एका टायमाला. आज सहासष्ट जण आले. तर नवीन चेहऱ्यांची ओळख झाली पाहिजे म्हणून मी प्रत्येकाच्या सीटवर येईन, प्रत्येकाने आपलं नाव सांगायचं, काय काम करतो, कुठे जॉब करतो, कोणासोबत आलोय ते पण सांगायचं.
मी उभी राहून नाही बोलला, मी खाली बसून मी खाली बसून.
हा हा खाली बसू, चालेल चालेल.
नमस्कार, माझं नाव योगेश.
ए ए.
अरे कोण आहे का ते बरं झालं.
मला नावच नाही सांगायचंय.
नमस्कार, माझं नाव योगिनी संतोष मेस्त्री आणि हा माझा पहिला ट्रॅक आहे आणि मी माझ्या बहिणीसोबत आले, जी की आहे प्रगती संतोष मेस्त्री.
हाय, माझं नाव Pragati Mestry आणि हा माझा चौथा ट्रॅक आहे आणि मी नीताताई सोबत जाते.
काय बोलते?
तुझ्या प्रेमात किती गुण गावरे, तू दर्शना मला त्यांना नावरे.
तुझ्या तुला चिकन चिल्ली देऊ का गे आवजे?
शावर चालू नको, शावर चालू नको.
हे तुझं सामान झालं.
ए परत ए परत.
परत परत.
तुला लॉलीपॉप आणू का गे आवजे? तुला चिकन चिल्ली आणू का आवजे? रुया झोपडी का आवजे? उठे आवजे, आवजे उठ, नाक नको तोडू आवजे उठ.
डोळे उघडे दिसत नाही. ही उठली तर तुला कायमच उठवी.
गाईज, आता आम्ही जस्ट पोहोचलो.
खेकडा भेटला, खेकडा. गाईस, खेकडा बघा, खेकडा.
नाही, माझा इथं
This is called मुठ्या.
मुब्या.
मुक्या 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 मुक्या.
ठीक आहे, मी सो हे आणलंय, स्कार्फ आणलाय, ते घ्या. हे हळू मिर्ची, तुम ऐसे गलती करोगे तो सब वैसे ही
पडणार नाही, पडणार नाही, घाबरू.
शंभूताई, आता ट्रॅकिंगला सुरुवात झाली, कसं वाटतंय तुला?
करेंगे. हळू हळू चल.
मस्त वाटतंय. छान. हो. चलो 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 चलो.
या त्रिंगलवाडीच्या लेण्या आहेत, साधारण दहाव्या शतकातल्या या सगळ्या लेण्या आहेत. अं, इथे साधारण टोटल आठ लेण्या आहेत, त्याच्यापैकी सहा लेण्या या इकडे आहेत आणि दोन लेण्या आपल्याला वरती किल्ल्यावरती पाहायला मिळतील. आतमध्ये अं, महावीर जैन यांची मूर्ती आहे आणि सुंदररित्या ते नक्षीकाम केलेलं आहे. खूप पडझड झालेली आहे. त्याचप्रमाणे इथे अं, तुम्ही बघा भग्नावस्थेत इथे अं, हे पडलेले आहेत, मूर्त्या आहेत पडलेल्या आहेत इथे. त्याच्यानंतर इथे खांब विस्कळीत झालेले आहेत, कोलमडलेले आहेत आणि काही इथे अं, ठेवलेले सुद्धा आहेत. थोडं इथे डेव्हलप होणे जास्त गरजेचं आहे आता. ठीक आहे, तर आपण आता पुढच्या किल्ल्यासाठी रवाना होऊया.
हा, आणि आतमध्ये चार पोल आहेत, त्यापैकी एकच पोल आहे, बाकीचे पोल नाही आहेत. आणि आता आतमध्ये काळोख आहे म्हणून व्हिडिओ मध्ये काही दिसत नाहीये सध्या. तर
बघू नंतर टॉर्चवर दाखवायचा प्रयत्न करू आपण.
हा, टॉर्चने दाखवायचा प्रयत्न कर. ओके.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
तर माझं नाव सानिका पारकर, मी वरली कोलीवाडीतून आले.
नमस्कार, माझं नाव सुभाष चंद्र उपटे, नेरूळवरून.
माझं नाव मेघा लोकटे, मी नेरूळवरून आले. माझं पाचवा ट्रॅक आहे. मी संगीता वेलोंडे, मी विरारवरून आले आहे. माझं पण पाचवं वर्ष आहे. नमस्कार, मी नीता रमेश वेलोंडे, माझं हे सहावं ट्रॅक आहे. नमस्कार, माझं नाव योगिनी मेस्त्री आणि हा माझा फोर्थ ट्रॅक आहे. माझं नाव अनुष्का पाटील, मी विरारवरून आले. माझा दुसरा ट्रॅक.
नमस्कार, माझं नाव Pragati Mestry आणि हा माझा चौथा ट्रॅक आहे आणि मी खारवरून आले आहे.
नमस्कार, मी निखिल संजय गुरव, मी मुलुंडवरून आलोय. माझा पाचवा ट्रेक आहे.
तर आता आम्ही थोडंसं वरती आलोय आणि बघू शकता खूप धुकं आहे की पुढचं काहीच दिसत नाही.
काहीच पुढे काहीच दिसत नाही आणि इथे
आणि चला, कसं लागतंय पाऊस आलास का तुला? चमन बघू शकता किती काहीच बघू शकता इथे किती खोल आहे असं एकदम, आणि चालायला केवढूसा रस्ता आहे. येत आहे, दिसत सुद्धा नाहीये, धुकं एवढं आहे. पाऊस तर खूप म्हणजे खूप आहे इथे आणि थंडी हळू तर आहेच आणि पाय घसरायची भीती वाटते बस.
सांगू दीदीला कसं सोडणार डायरेक्ट असं उचलून. इथे थोडं चढणं मुश्किल आहे आणि इथे सगळे येत आहेत. किती मोठ्या मोठ्या डिस्टन्सवर पायऱ्या आहेत. तर बघू शकता तुम्ही. जस्ट कसं वाटलं मेघा ते तुला? ये लवकर ये, ये वारे. अगं खूप मोठे खूप लॉंग लॉंग स्टेप्स आहे, तर थोडं डिफिकल्ट होतं यायला. कसं वाटलं? थोडं रिस्की आहे पण. ताई तुला आलो आता आम्ही फायनली वर. सांगू दीदी तुला मेन कसं वाटलं?
मजा आली.
आता आम्ही मगाशी इथून आलो आणि इकडचा व्ह्यू बघू शकता. धुका आहे पूर्ण, काहीच काहीच दिसत नाही. बघू शकता पुढपर्यंत काहीच म्हणजे काहीच. काय काय काय
बस झाली.
काय बघायचं तुला?
खोल दरी बोलतात बघायला, इथून दिसतंय माझं. एक तर हात नको.
पुढे नाही जायचं तरी पण हा खूपच लांब असतो.
हा ना.
काय करायचंय? आम्हाला एवढीशा कॅब काय जाय कुठून जायचंय?
इथून जायचंय आपल्याला.
इकडे छोटासा गॅप आहे, आम्हाला त्यामधून जायचंय. फायनली एवढूशा गॅप मधून आलो आम्ही.
आणि हा बघा
दादा
कडू
कडू, हा बघा मोठा माकोड.
हॅलो गाईज, तर आम्ही आज आलो त्रिंगलवाडीच्या कुठला गड ग?
त्रिंगलवाडी
त्रिंगलवाडी फोर्ट.
त्रिंगलवाडी गड. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं साहस या गडावर आपल्याला पा दिसून येतं. इथे आज झेंडा नाही आहे, परंतु जाताना नक्की त्याच्यावर झेंडा असेल असं आश्वासन आहे माझं.
आणि
ते बिचारे भावाजी घेऊन येतात.
आणि हे बघा गडावरचे दगड
दादा.
जे आमच्यासोबत चालत येते.
जे कलिंगड सारखे दिसतात.
त्यांना बंद करत असाल तर मी माझा बाईट देईन.
हा बाईट, अरे वा, हा चल ओके बोल.
बाई
बाईट
हा बोल,
बोल.
काय
व्हिडिओ चालू आहे, बोल
काय बोलले सर? आता ब्लॉग मध्ये घेतलं बोल.
बोल.
असं वाटतंय आम्ही गड सर केलेला आहे आणि मीही चांगल्या प्रकारे गड सर केलेला आहे. खूप आनंद वाटत आहे मला या ठिकाणी.
आणि त्या गॅप मधून आतमध्ये आलेला आहे.
जेवढे मी गड सर केले त्या सगळ्यांचा हात चांगला आहे.
या ठिकाणी हा या ठिकाणी जे मावळे गड सर करून आलेले आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी मला पण खूप खूप शुभेच्छा द्याव्या अशी माझी इच्छा आहे.
हो हा
तुला का? हो दादा, तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. बरोबर बरोबर बरोबर, ओके.
बरोबर बरोबर. कोणतरी आहे बाबा माझ्यातून.
माझ्याकडून दादाला खूप खूप शुभेच्छा दिल्या तू एवढा गड चढल्याबद्दल.
Thank you.
Okay. हा
पण
एक दगड
हा बोल.
तू ना माझ्यासोबत असणार पण तू पाठी होतास.
चालला.
हा
अरे पार्टी होता, अडकलो होतो तिकडे, तेव्हा नाही आली मला काढायला तू.
मगाच्या ते होलामध्ये का?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्र- प्रत्येक किल्ल्यावर अं, शंभूदेवाचं मंदिर आहे, तर रिझन सांगू शकता?
अं, छत्रपती शिवाजी महाराज अं, छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना आपले, ते अं, शंभू देवाला मानायचे, महादेवाला मानायचे आणि एक त्यातून ती ऊर्जा मिळते त्यांना खूप एक.
लाऊडली सांगा जरा आम्हाला.
आणि तुम्ही बघितलं असेल रायगडवरती पण आपले ते रायरेश्वराचं मंदिर आहे, शिवशंकराचं आहे. त्यामध्ये आराध्य दैवत असं त्यांचं असायचं आणि रोज ते अभिषेक करायचे. आणि प्रत्येक किल्ल्यावरती त्यांचं असं एक मंदिर आहेच. आणि आपण म्हणतो ना हर हर महादेव, एक एक एनर्जी मिळते एक, हा, असं.
या एनर्जीसाठी.
ते ते त्यासाठीच मंदिर बांधलेलं आहे, त्याने मावळ्यांमध्ये एक एनर्जी निर्माण व्हायला पाहिजे. तर आहे प्रत्येक किल्ल्यावरती तुम्हाला हे मंदिर मिळेल.
आणि मे बी त्यांनी अं, स्वराज्याची सुरुवात करताना देखील अं, मला असं वाटतं करंगळी
अ, अ, आपल्या रायरीच्या रायरीच्या म्हणजे आता जो तोरणा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती त्यांनी अ, बारा वर्षाचे असताना अ, शपथ घेतली होती आणि आपले करंगळीचे कापून अभिषेक केला होता.
करोना
तो एक आपला इतिहास आहे. तर सुरुवात अशी झाली होती आणि म्हणून प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला अ, महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
मंदिर दाखवून घे.
इथूनच सुरुवात करून मग निघेल एक एक. नंतर करून ना ते माहिती काढून आपण ते
हे बघा इथे असं आतमध्ये मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
शब्द लागते त्याच्यामध्ये.
हाय गाईस, तर आता आमचा लास्ट पॉइंट बघून झालाय आणि आता आम्ही थोडंफार नाश्ता वगैरे करू.
तुम्ही या, खूप स्पॉट आहे.
काय हा, तुम्ही या ह्या स्पॉटला, त्रिंगलवाडी फोर्टला, खूप छान आहे आणि खूप थंडी आहे.
गाईस, खूप थंडी पण आहे.
आणि आम्हाला आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप पाऊस भेटलाय, खूप पाऊस आहे तिथं, मजा आली.
पण लय मज्जा आली.
आता आम्ही लोकांनी थोडंफार सुका खाऊ खाल्लाय. खाली गेल्यावर काहीतरी जेवू वगैरे बसमध्ये किंवा बाहेर बघू. आणि आता आम्ही उतरतोय खाली.
हे बघ, अटकतो रे पायामध्ये.
आमच्या ताईला वॉटरफॉल एवढा का आवडतो का समजत नाही ताई. भिजून पण घे. आता आम्हाला अशा पायऱ्या उतरायच्या आहे खाली.
माझा मोबाईल आहे ना रे, भीती वाटते मला.
बघा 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 बघा, पार झोपून निघलंय.
हा नाही, थोडस पण भिजत नाही ग.
अगं तू बॅगे सकट भिजतेस.
बॅगेत काय आहे? काय आहे का बॅगेत? अनुष्का,
अनुष्का सगळीकडे ही असंच करते.
मी सगळीकडे असंच करते ना.
चला आपण आता उतरू, मग भेटू. आमच्याकडे एक मॅक्सीवाली मावशी आहे, बघू शकता तुम्ही.
बघा बघा, मी उलटा घातलाय, मी उलटा घातलाय,
हिने हिने पूर्ण ट्रॅकिंग मध्ये हाच रेनकोट घातलाय आणि घातला ते घातला, परत उलटा घातलाय.
उलटा सुद्धा घातलाय बघा.
बघा बघा. आणि आणि वॉटरफॉल तर हिचा एकदम प्रिय आहे.
एवढी मजा केली आम्ही तिथे, झोपली पा वॉटरफॉल.
तरी अजून खाली वॉटरफॉल यायचं बाकी आहे.
वॉटरफॉल खाली बसली.
तर आम्ही थोडं पाच मिनिटं रेस्ट करायला थांबलो आता. एवढी थोड्याच वेळात खाली पोहोचू. आणि हिचा रेनकोट ग. हा, आम्ही दोन डोंगराच्या मध्ये थांबलोय. काय बोलतात त्याला? खिंडी, खिंड. ओके, भाऊजींनी सांगितलं खिंड. कुठे दोन डोंगर? तर आता आपलं ट्रॅकिंग संपली आहे. आता आम्ही शेवटला पोहोचू, म्हणजे मगाशी जिकडे लेण्या बघितल्या होत्या ना तिथे. तर आता आम्ही जिथे आहोत तिकडून तुम्ही व्ह्यू बघू शकता.
आंबे भेटतील ना?
तर आता आमची ट्रॅकिंग संपली आहे आणि आमचं आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता भाताची शेती आहे. ते छान सुंदर दिसतंय.
तो ना ते तिकडे त्या कोपऱ्यात डॅम आहे, दिसतो ना पाणी?
हा, इथे डॅम आहे आणि इथे छोटीशी नदी सुद्धा आहे. आणि हे सगळं जे पूर्ण दिसतंय ना ते सगळे भाताची शेती आहे. आणि तो आमचा स्टार्टिंग पॉइंट होता, तिकडे आमचं
दिसतंय ना?
दिसते फोन मध्ये नाही सर.
अजून
तर आता अजून थोडं चालायचं बाकी आहे, तर भेटू आपण पुढे. आम्हाला इथे वॉटरफॉल भेटलाय आणि आमचा फेवरेट ताईचा वॉटरफॉल बघा किती मोठा आहे वॉटरफॉल. चला गाईज, आता खूप मजा येते इथे. किती खुशी तिला वॉटरफॉल. योगिनी, मजा येते.
नमस्कार, मी ऋषिकेश कडू, गीतकार, संगीतकार, गायक. अं, प्रग- Pragati Mestry राईट या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा,
नवीन ब्लॉगर आहे, सपोर्ट करा. आपल्या माणसाला मोठं होताना बघूया.
Okay, thank you. तर हा, तर आता आमची ट्रॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय बस जवळ आमच्या.
आमचा उर्फ कडू दादा.
आणि तुम्हाला सुद्धा जर यायचं असेल ट्रॅकिंगला तर तुम्ही त्रिंगलवाडी गडला येऊ शकता, पण कृपया इथे कचरा वगैरे करू नका. आणि जो काय तुम्ही कुठेही जाल, कोणत्याही गडला जाल तर तुम्ही तिकडे कचरा वगैरे करू नका. आणि तुमचे जे काही वस्तू असतील किंवा म्हणजे कचरा गेलेले खाल्लेले वस्तू ते सोबत घेऊन ठेवा आणि डस्टबिनमध्ये टाका, पण इकडे तिकडे कचरा करू नका. चला मग आता आम्ही निघालो.